prekasjkansathi मोठी बातमी. कलाकारांची होणार मालिकेतून एक्झिट. tharla tar mag ही मालिका अत्यंत उत्कंठावर्धक वळणावर येऊन पोहोचलेली आहे. या मालिकेत लवकरच विलास मर्डर केसचा निकाल लागून लवकरच मालिकेच्या दुसऱ्या कथानकाला सुरुवात होणार आहे. मालिकेत कोर्ट ड्रामा संपल्यामुळे श्रुती झोप आणि मालिकेत मधुभाऊंची भूमिका साकारणारे अभिनेते म्हणजेच नारायण जाधव यांची मालिकेतून एक्झिट होणार आहे. तर मालिकेत आता अर्जुन आणि sayali या दोघांच्या नव्या नात्याची सुरुवात दाखवणार आहे. तुम्ही मालिकेच्या नवीन कथानकासाठी किती उत्सुक आहात ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.